नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सारंगला मात्र खूपच पछतावा येत असतो की मी उगाचच ओवीला ओरडलो, ती फक्त तिच्या आजीला भेटायला आली होती आणि त्याला फारच वाईट वाटतंय. इकडे ऐश्वर्या मात्र लगेच चिडचिड करते आणि ती म्हणते, झालं तुम्हाला काय झालं ना तर परत त्या ओवीचा पुळका येतोच. दुसरीकडे आता नाराज असलेल्या ओवीची समजूत मात्र जानकी काढत असते. तर तेव्हा लगेचच ऋषिकेश तिला म्हणतो, माझ्याशी बट्टी घेणार का? मात्र आता इथे ओवी खूपच नाराज असते आणि ती ऋषिकेशकडे लक्ष न देता लगेचच जानकीला म्हणते, आई चल लवकर, मला शाळेत जायला उशीर होतो आहे. आणि हे ऐकून मात्र ऋषिकेश खूपच नाराज होतो आणि त्याला फारच वाईट वाटतं. दुसरीकडे आता जानकीकडेही काही मार्ग नसतो आणि ती सुद्धा तिथून निघून जाते, ओवीला शाळेत घेऊन जाते. इकडे मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग सुमित्राला बाहेर जाताना बघतात, त्यामुळे लगेचच आता ऐश्वर्या आणि सारंग तिला अडवतात आणि म्हणू लागतात की ऐश्वर्या तुझ्यासोबत येईल म्हणजे कसं आहे ना, तर तुला काहीतरी कंपनी मिळेल, तूच म्हणते ना तुझ्यासोबत कोणी नसतं. तर ऐश्वर्या म्हणते, हो मी सनस्क्रीन पण लावला आहे तोंडाला आणि मला त्या अवंतिकासारखा उन्हाचा त्रास पण नाही, त्यामुळे मी येते. पण सुमित्रा म्हणते, पण मी पायी जाणार आहे. ती म्हणते, चालेल मला, काळजी करू नका. आणि असं म्हणून ती सुमित्रासोबत बाहेर पडते. इकडे मात्र घरी येताना जानकी बघते की ऋषिकेश घरीच आहे आणि त्याला फारच वाईट वाटलेलं आहे. तेव्हा ती त्याचे डोळे पुसते आणि म्हणते की सगळी दुःख एकीकडे आणि लाडकी लेक बोलत नाही त्याचं दुःख एकीकडे आहे, हे कळतंय मला. आणि आता ऋषिकेशला मात्र आता अजूनच वाईट वाटत असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऋषिकेश म्हणतो, त्या दोघींचं नातं काय आहे ते कळतंय मला आणि त्यांच्यातलं प्रेमसुद्धा माहिती आहे. तेव्हा जानकी म्हणते, मग तुम्ही का अडवतात? तर तो म्हणू लागतो की त्या घरातली माणसं त्यांच्या नात्याला भेटण्याला वेगळा अर्थ देत आहे. इकडे मात्र ऐश्वर्या बघते की सुमित्रा ओवीला भेटण्यासाठी शाळेत निघालेली आहे, म्हणून ती एका अज्ञात व्यक्तीकडनं ऋषिकेशला फोन लावते आणि सांगू लागते की बघा तुमच्या मागे तुमची आई आणि मुलगी कशी भेटते आहे आणि तुम्ही म्हणतात की एकमेकांबरोबर काही संबंध नाही. आणि त्यामुळे ऋषिकेश पळतच शाळेमध्ये जातो आणि हे मात्र सुमित्रा बघते. दुसरीकडे आता घरामध्ये अवंतिका आणि सौमित्र म्हणत असतात की सकाळपासून आईंचा काहीच पत्ता नाही आणि लगेचच ऐश्वर्या सांगते की आपण जानकीच्या घरी त्यांना शोधायला जाऊ. इकडे मात्र जानकीचा दरवाजा जोरजोरात वाजवतात आणि सगळेजण जानकीच्या घरात घुसतात. कुठे आहे माझी आई असं सारंग विचारतो. तेव्हा सकाळपासून आई नाहीये आणि जर माझी आई मला सुखरूप भेटली नाही ना तर तुम्हाला जेलची हवा खाऊ घालेल मी, सावत्र रणदिवे, असं मात्र आता सारंग ऋषिकेशला म्हणतो. आणि हे ऐकून मात्र आता ऋषिकेशच्या डोळ्यात पुन्हा पाणी येतं. तेव्हा जानकी म्हणते, काय म्हणताय, या सकाळपासून आई गायब आहे आणि त्यामुळे दोघांनाही फारच टेन्शन येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.